पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्याच्या दौऱ्यावर येणार. नौदलाच्या दोन युद्धनौका आणि पाणबुडीचं करणार राष्ट्रार्पण. नवी मुंबईत इस्कॉन मंदिराचं करणार उद्घाटन. युद्धनौका आणि पाणबुडीचा समावेश संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल ठरणार, पंतप्रधानांचा विश्वास. सत्याहत्तराव्या लष्कर दिनानिमित्त मुख्य संचलन आज पुण्यामध्ये. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत गौरव गाथा कार्यक्रमाचंही आयोजन. पाकव्याप्त काश्मीर, जम्मू काश्मीरचा अविभाज्य भाग या भूमीचा दहशतवादासाठी होणारा वापर पाकिस्ताननं त्वरित थांबवावा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा इशारा. देशातल्या हळद उत्पादनाला जागतिक स्थान मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय हळद बोर्डाचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती आलोक आराधे यांची नियुक्ती. विद्यमान न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांना दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून जबाबदारी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडवर मकोका दाखल. कारवाई संदर्भात आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार. राज्यातल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी यंदापासून प्रथमच राज्य सरकारतर्फे राज्यस्तरीय महाविद्यालयीन मराठी एकांकिका स्पर्धांचं आयोजन. नवी दिल्लीत सुरू असलेल्या पहिल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेत महिला संघाच्या सलामीच्या लढतीत भारताची दक्षिण कोरियावर तर पुरुष संघाची ब्राझीलवर मात. आणि महिलांच्या भारत आणि आयर्लंड संघात सुरू असलेल्या एकदिवसीय कसोटी मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना आज राजकोट इथे. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. भारतीय नौदलाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या दोन युद्धनौका आणि कलवरी श्रेणीतली एक पाणबुडी I N S Vagsheer पंतप्रधानांच्या उपस्थितीत मुंबईच्या नौदल गोदीत नौदलाच्या ताफ्यात समाविष्ट केली जाणार आहे. आजचा दिवस भारतीय नौदलाच्या क्षमतांसाठी महत्त्वाचा दिवस ठरणार आहे. युद्धनौका आणि पाणबुडीचं राष्ट्रार्पण भारताला संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सकाळी साडेदहाच्या सुमाराला नौदलाच्या गोदीत I N S Surat, I N S Nilgiri या दोन युद्धनौका आणि I N S Vagsheer या अत्याधुनिक पाणबुडीचा नौदलाच्या ताफ्यात समावेश होईल. भारताच्या प्रोजेक्ट पंधरा बी या गायडेड क्षेपणास्त्र विनाशिका युद्धनौका प्रणालीतील I N S Surat ही चौथी आणि शेवटची युद्धनौका आहे. या नौकेची पंच्याहत्तर टक्के बांधणी स्वदेशी असून त्यात अद्ययावत शस्त्र सेन्सर पॅकेजेस आणि अत्याधुनिक नेटवर्क केंद्रित क्षमता आहेत. विशेष म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापरून तयार केलेली ही भारताची पहिलीच युद्धनौका आहे. जगभरातल्या सर्वोत्तम, सर्वात मोठ्या आणि अत्याधुनिक विनाशिका युद्धनौकांमध्ये I N S सुरतचा समावेश होतो. I N S Nilgiri ही आपल्या प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए या स्टेल्थ फ्रिगेट श्रेणीतील पहिली युद्धनौका आहे. नौदलाच्या युद्धनौका संरचना विभागानं ही नौका विकसित केली असून त्यात अधिक क्षमता असलेली अशी टेहळणी यंत्रणा, सागरी संरक्षण आणि स्टेल्थ अशा साधनांनी युक्त अशी अत्याधुनिक प्रकारची स्वदेशी युद्धनौका आहे. I N S Vagsheer ही नौदलाच्या प्रोजेक्ट सेव्हन्टी फाय या स्कॉर्पिन प्रकारातली सहावी आणि शेवटची पाणबुडी आहे. डिझेल इलेक्ट्रिक अशा स्वरूपाची हल्ला करण्यास सक्षम अशी पाणबुडी असून ती अचूक गायडेड शस्त्र प्रणालीचा वापर करत शत्रूवर अचूक मारा करू शकते. विशेष म्हणजे एटीन टोर्पेडो आणि जहाजरोधी क्षेपणास्त्र अशा दोन्हीचा पाण्यातून आणि पाण्याबाहेरून मारा करण्यास ही युद्धनौका सक्षम आहे. पाणबुडी बांधणीत भारत आता निष्णात झाल्याचा दाखला देणारी ही पाणबुडी आहे. दोन युद्धनौका आणि पाणबुडीचा नौदलाच्या ताफ्यात होणारा समावेश संरक्षण विषयक उत्पादन आणि सागरी सुरक्षा या क्षेत्रात भारत जागतिक पातळीवर नेतृत्व करण्यास सक्षम झाला असल्याची साक्ष देणारा आहे. नेव्हल डॉकयार्ड मुंबईतून दूरदर्शन बातम्यांसाठी श्यामा मिश्रा.
दरम्यान आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नवी दिल्लीहून मुंबईला येण्यासाठी निघाले आहेत. नवी मुंबईमधल्या खारघर इथे आशियातलं दुसऱ्या क्रमांकाचं मोठं इस्कॉन मंदिर उभारलं गेलंय. या मंदिराच्या उद्घाटनाचे कार्यक्रम नऊ जानेवारीपासून सुरू झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या भव्य इस्कॉन मंदिराचं आज उद्घाटन करणार आहेत. हे मंदिर नऊ एकर परिसरात उभारलं गेलंय. याच्या बांधकामासाठी शुभ्र आणि तपकिरी संगमरवराचा वापर केला गेलाय.
नवी मुंबईत खारघर इथं उभारलेलं हे मंदिर इस्कॉनचं महत्त्वपूर्ण केंद्र आहे. या संस्थेद्वारे भगवद्गीतेचा प्रचार केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यात आशियातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात मोठ्या या इस्कॉन मंदिराचं उद्घाटन करतील. हे भव्य मंदिर नऊ एकर परिसरात व्याप्त आहे. मंदिराच्या बांधकामासाठी पूर्णपणे शुभ्र आणि तपकिरी संगमरवराचा उपयोग केला आहे.
इथल्या सभागृहात श्रीकृष्णाच्या मोहक चित्रांना थ्री डी तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं अधिक आकर्षक आणि जिवंत केलं आहे. भगवान कृष्णाला समर्पित या मंदिराचं नाव श्री श्री राधा मदनमोहन असं ठेवलेलं आहे. मंदिरात अतिथीगृह, उपहारगृह, योग आणि आयुर्वेद केंद्र, व्यायामशाळा आणि ग्रंथालय अशा सुविधा देखील आहेत. मंदिराच्या परिसरात एक प्रमुख आकर्षण म्हणजे एक हजार आठ आसनी सांस्कृतिक केंद्र आणि सभागृह. इथं विविध आध्यात्मिक प्रवचनं, सादरीकरण तसंच वैदिक शिक्षण वर्ग आयोजित केले जातील.
ऐसी क्या बात है कि इस केंद्र को you know Asia का बड़ा मंदिर कहा जाता है. ऐसी हमने कल्पना नहीं की थी, मगर कल्पना हो गई. और यहाँ पर मंदिर के सिवा और भी ऐसे कार्य हैं जो मंदिर के साथ चल रहे हैं, जैसे कि हमारा आध्यात्मिक शिक्षण, शास्त्रों के आधार पर शिक्षा प्रदान करना हमारा परम कर्तव्य बनता है. जैसे कि हमारे प्रधानमंत्री मोदी जी कहते हैं कि मुझे देने के लिए कुछ और नहीं है, केवल भागवत गीता है. अगर इस मर्म की बात को सभी दुनिया के हर कोने तक लोग समझ सकते हैं कि भागवत गीता में ऐसी क्या बात है कि जो भारत के प्रधानमंत्री ने कहा कि ये एक चीज़ है जो वो बांटना चाहता है, उसके अलावा और बहुमूल्य चीज़ नहीं है.
बांगलादेशातील इस्कॉन मंदिरांवर अलीकडेच झालेले हल्ले निषेधार्ह आहेत. अशा भ्याड हल्ल्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो, तसंच बांगलादेशाबाबत भारत सरकारच्या धोरणांना पूर्ण पाठिंबा असल्याचं खारघर इस्कॉन मंदिराचे विश्वस्त आणि अध्यक्ष डॉक्टर सूरदास प्रभू म्हणाले.
तो हमने किसी के साथ भेदभाव नहीं किया और उस जगह पे जब आपको एक्सट्रीमिज्म, आपको टेररिस्ट जब घोषित किया जाता है, I think this is a pathetic situation of the people over there और the nation head over there, जिसके पास uh, ये बैलेंस नहीं हो पा रहा है कि सच्चाई क्या है. तो मैं आपको शॉर्टकट में कहूँ, ISKCON is the only organization जो शांति का संदेश सबको फैला रहा है, भगवत संदेश सबको दे रहा है.
नवी मुंबईत इतकं भव्य आणि महत्त्वाचं इस्कॉन मंदिर बांधलं गेल्यानं भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नवी मुंबईतील अनेक रहिवाशांनी शहरात इस्कॉन मंदिर आणि सांस्कृतिक स्थळ असायला हवं अशी इच्छा व्यक्त केली होती, त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालं आहे.
यहाँ पे जो आनंद आएगा, सुबह में साढ़े चार बजे मंगला आरती, फिर उसके बाद नरसिंह आरती, तुलसी आरती, प्लस गुरु पूजा, फिर उसके बाद जपा, जो जप करने के जो आनंद होता है. प्रभुपाद जी गुरु पूजा प्रभुपाद जी के जब होती है तो उसमें प्रभुपाद जी ने सत्तर अस्सी वर्ष की उम्र में विदेश में जा करके जो महामंत्र का, भगवान के नाम का जो है कि पवित्र नाम का ये किए हैं, उससे हमारे जीवन इतनी गदगद होता है कि और हमारे जन्म जन्मांतर तक का जो भरा हुआ पाप है नष्ट हो जाता है।
खारघरचं हे इस्कॉन मंदिर महामुंबई परिसरातल्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वैभवाचा एक अनोखा नमुना आहे. येणाऱ्या काळात हे मंदिर भाविकांसाठी आध्यात्मिक शांततेचं केंद्रस्थान ठरेल अशी भावना व्यक्त केली जात आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नवी मुंबई इथून शिशिर शेलार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी कायम राज्य सरकारच्या पाठीशी असून त्यामुळेच राज्य सरकार अडीच वर्ष उत्तम काम करू शकलं आणि महायुतीला पुन्हा जनादेश मिळाला असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते काल मुंबईमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. पंतप्रधान मोदी आपल्या आजच्या दौऱ्यात महायुतीच्या आमदारांची भेट घेणार असल्याची माहितीही शिंदे यांनी दिली. देश आज सत्याहत्तरावा लष्कर दिन साजरा करतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शहा यांनी लष्कर दिनानिमित्त जवानांना आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्यात आणि त्यांच्या शौर्याचंही कौतुक केलंय. सत्याहत्तराव्या लष्कर दिनाचं मुख्य संचलन आज पुण्यात बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपच्या मैदानावर होतंय. लष्कर दिनानिमित्त संध्याकाळी होणाऱ्या गौरव गाथा या कार्यक्रमाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची प्रमुख उपस्थिती असेल. लष्कर दिनानिमित्त होणारं संचलन पहिल्यांदाच पुण्यात होत असून यामध्ये लष्कर, पोलीस दल आणि महाराष्ट्र एन सी सीचं महिला पथक सहभागी आहे. पाहूया या कार्यक्रमाचं थेट प्रसारण.
Major General Anurag Vij parade commander थल सेनाध्यक्ष को रिपोर्ट देने के लिए अग्रसर। परेड कमांडर का पैंतीस वर्षों का अनुशासित सैन्य जीवन परिचायक सेना की उच्चतम परंपराओं के निर्वहन का, उनका आगे बढ़ता हर कदम सूचक विजयश्री के उस संकल्प का जो नाम नमक निशान के लिए हर मैदान फतेह करने की प्रेरणा देता है। देवी और सज्जनों, अपना ध्यान सामने ले जाएं। भारतीय वायुसेना के तीन सुखोई लड़ाकू विमान मंच के सामने सेना दिवस परेड में अपनी बुलंद उपस्थिति दर्ज कराते हुए नभ स्पर्शम दीप्तम के इंद्रधनुषी रंग बिखेरते हुए।
थल सेनाध्यक्ष एवं परेड कमांडर कुछ ही पलों में सेना दिवस दो हज़ार पच्चीस के परेड के निरीक्षण के लिए प्रस्थान करेंगे। सूर्य देवता भी मानो आज परेड के नजारे का आनंद उठाने के लिए बेताब हैं।
सेना दिवस परेड दो हज़ार पच्चीस में मौजूद हर सैनिक और दर्शक कह रहे हैं, मैं गंगा की श्वास हूं, मैं ब्रह्मपुत्र की प्राण हूं, मैं देशभक्त की हूं ज्वाला, दुस्साहस का परिमाण हूं, हूं शौर्य की ज्वालामुखी और सिंह की संतान हूं। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम गान और तिरंगे की शान हूं। सिद्धि विनायक मंदिर का मैं ईश्वरीय वरदान हूं, छत्रपति शिवाजी महाराज के शौर्य का सम्मान हूं। मैं सारा हिंदुस्तान हूं, मैं सारा हिंदुस्तान हूं, मैं सारा हिंदुस्तान हूं। ये नया भारत न रुकेगा न झुकेगा, अगर आएगा दुश्मन की नीयत में कोई खोट, मेरी अब हुंकार बनेगी उरी बालाकोट। अब थोड़ी ही देर में मुखातिब होंगे निरीक्षण अधिकारी वीरों के वीर परमवीर चक्र विजेता से। सबसे पहले ऑनरेरी कैप्टन योगेंद्र सिंह यादव, परमवीर चक्र, कारगिल युद्ध में सत्रह गोलियां झेल ली पर टाइगर हिल जीत कर ही दम लिया। सूबेदार मेजर संजय कुमार, परमवीर चक्र, मुश्को घाटी में तीन घुसपैठियों को मार गिराया, दुश्मन की यू एम जी उठाकर दुश्मन को ही ढेर कर दिया। जब सूरज कई सदियों तक जागता और सोता है, तब कहीं जाकर एक परमवीर पैदा होता है। पुकारे ये धरती आकाश पूरा आवाज।
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तीन महिन्यात पैसे डबल.
वा, फास्ट आणि हाय रिटर्न्सही.
काय स्कीम आहे? काल तर नव्हती इथे.
आणि उद्या असणारही नाही.
तू कधी पाच ओव्हरमध्ये डबल सेंचुरी मारली आहेस?
अशा स्कीमच्या मोहात सापडून आपण धोका खाऊ शकतो.
आरबीआय सांगते आहे, तुमचे पैसे सुरक्षित ठेवा, विचारपूर्वक गुंतवणूक करा. जर जास्त रिटर्न्सच्या मागे धावाल तर रिस्क देखील तेवढीच घ्याल.
आणि फास्ट रिटर्न्स पासून सांभाळून.
फास्ट बॉलिंग पासूनही. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
आता पाहूया पुढील बातम्या. पाकव्याप्त काश्मीर जम्मू काश्मीरचा अविभाज्य घटक असून या भागाशिवाय काश्मीर अपूर्ण आहे असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीरच्या अखनूर इथे नवव्या सशस्त्र सेवानिवृत्त सैनिक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पाकव्याप्त काश्मीर भारताचा मुकुटमणी आहे, मात्र दुर्दैवानं पाकिस्तान या भूमीचा उपयोग दहशतवादी कारवायांसाठी करतंय असा आरोप त्यांनी केला. तिथल्या जनतेला चांगलं आयुष्य जगण्याचा हक्क आहे, मात्र त्यांना त्यापासून वंचित ठेवलं जातंय असंही राजनाथ सिंह म्हणाले. भारत सरकारला या सर्व कारवायांची कल्पना आहे असं सांगत पीओकेच्या भूमीवर तयार केलेले दहशतवादी तळ पाकिस्तानला नष्ट करावेच लागतील असं संरक्षण मंत्री म्हणाले.
जम्मू कश्मीर बिना पीओके के अधूरा है, भारत के माथे का मुकुट मणि है। वैसे भी पीओके पाकिस्तान के लिए एक फॉरेन टेरिटरी से अधिक कुछ नहीं है। पीओके की जमीन का इस्तेमाल आतंकवाद का खतरनाक कारोबार चलाने में किया जा रहा है। यह बात आज मैं खुलकर कहना चाहता हूं। वहां आज भी आतंकवादियों के लिए ट्रेनिंग कैंप चलाए जा रहे हैं। पाकिस्तान को इनको खत्म करना ही होगा।
प्रत्येक युद्धात आणि दहशतवादी हल्ल्यांपासूनही देशाचं संरक्षण करण्यात भारताच्या सैनिकांनी दिलेलं बलिदान अमूल्य आहे अशा शब्दात संरक्षण मंत्र्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. पाकिस्तानशी झालेल्या प्रत्येक युद्धात विजय मिळवलेल्या सैनिकांचं त्यांनी अभिनंदन केलं. आपल्या सेवाकाळात सैनिकांनी केलेलं देशकार्य आपण कधीही विसरू शकत नाही, त्यांच्यामुळेच आपण सुरक्षित आहोत. त्यांचं हे ऋण फेडण्यासाठी सशस्त्र सेना निवृत्त कर्मचारी दिवस आपण साजरा करतो असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. नागपूरच्या वायुसेना नगर इथल्या व्यवस्थापन कमांडच्या मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारतानं संरक्षण क्षेत्रात स्वयंपूर्ण होणं आवश्यक आहे. विश्वशांती आणि अहिंसा प्रस्थापित करण्यात भारतीय सैन्याची भूमिका महत्त्वाची असल्याचंही त्यांनी सांगितलं. एअर ऑफ विजयकुमार गर्ग यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. एक सैनिक कधीही निवृत्त होत नाही, तो कायमच सैनिक असतो असं ते म्हणाले. यावेळी गडकरी यांनी वायुसेना नगरच्या शौर्य स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करत शहीदांना अभिवादन केलं. देशातल्या हळद उत्पादकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तसंच हळद उत्पादनाला जागतिक बाजारपेठेत स्थान मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारनं राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना केली आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल नवी दिल्ली इथे या हळद बोर्डाचं उद्घाटन केलं.
महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश यांच्यासह एकूण वीस राज्यांमधल्या हळद उत्पादकांच्या उत्पन्न वाढीसाठी या मंडळांमार्फत उपाययोजना करण्यात येतील. तसंच हळद उत्पादनाची नवीन तंत्र आणि पद्धतींविषयी, त्याचप्रमाणे हळदीच्या औषधी गुणांविषयी जनजागृतीही करण्यात येईल. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात देशामध्ये तीन लाख पाच हजार हेक्टर क्षेत्रावर हळदीची लागवड झाली आणि दहा लाख चौऱ्याहत्तर टन उत्पादन मिळालं. हे एकूण जागतिक उत्पादनाच्या सत्तर टक्के असल्याचं गोयल यांनी सांगितलं. या काळात हळद आणि हळदीपासून तयार केलेल्या सुमारे एक लाख बासष्ट हजार टन उत्पादनांची निर्यात झाली. त्यांचं एकत्रित मूल्य सुमारे बावीस कोटी पासष्ट लाख अमेरिकन डॉलर्स एवढं होतं. राष्ट्रीय हळद बोर्डाच्या स्थापनेचं पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलं. यामुळे शेतकरी आणि ग्राहक या दोघांनाही फायदा होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं राष्ट्रीय युवा दिनानिमित्त कोल्हापूर इथे राष्ट्र उभारणीतील युवकांचे योगदान या विषयावर चर्चासत्र, व्याख्यान आणि भूगोल दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्र उभारणीच्या प्रक्रियेत शाश्वत विकास आणि प्रगतीसाठी युवकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं शिवाजी विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राध्यापक मधुकर पाटील यांनी युवकांना मार्गदर्शन करताना म्हटलं. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती आलोक आराधे यांची नियुक्ती करण्यात आली. आराधे हे तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. विद्यमान मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली गेली आहे. आर्थिक संकटात असलेल्या आनंदवन संस्थेला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी तीन कोटी आठ लाख रुपयांचा निधी तातडीनं वितरित केलाय. बाबा आमटे यांनी सुरू केलेल्या महारोगी सेवा समितीला कुष्ठरुग्णांचे उपचार आणि पुनर्वसनासाठी सुमारे दोन कोटी रुपये तर संधी निकेतन या दिव्यांग कार्यशाळेसाठी एक कोटी बावीस लाख रुपये देण्याचे निर्देश पवार यांनी दिले आहेत. या संस्थेचं यंदा अमृत महोत्सवी वर्ष असून संस्था आर्थिक अडचणीत असल्याचं सचिव विकास आमटे यांनी लक्षात आणून दिल्यावर पवार यांनी हे निर्देश दिले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड विरोधात मकोका लावण्याची विशेष तपास पथकाची मागणी केज न्यायालयानं काल मंजूर केली. यामुळे कराडवर मकोका लावण्यात आला आहे. या कारवाईसंदर्भात आज त्याला न्यायालयात हजर केलं जाईल. दरम्यान अवादा एनर्जी कंपनीला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराड अटकेत आहे. त्याला काल न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. हत्येप्रकरणी आधी अटकेत असलेल्या सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्या विरोधातही मकोका अंतर्गत कारवाई होणार आहे.
राज्यातल्या ओला, उबरसारख्या खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व कंपन्यांना एकच नियमावली अंतर्गत आणणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. मंत्रालयात आयोजित बैठकीमध्ये ते काल बोलत होते. प्रवासी सुरक्षेला प्राधान्य देत धोरण निर्मिती केली जाणार आहे, तसंच महिला चालकांनाही प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलं. एस टी कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात एस टीच्या जागेवर पंचवीस खाटांचं तर मुंबईत बोरिवली इथे शंभर खाटांचं रुग्णालय सुरू केलं जाईल अशी घोषणाही त्यांनी केली. या रुग्णालयात कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना शासनाच्या विविध योजनांअंतर्गत उपचार दिले जातील असं ते म्हणाले. राज्यातल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी यंदापासून प्रथमच राज्य सरकारतर्फे राज्यस्तरीय महाविद्यालयीन मराठी एकांकिका स्पर्धेचं आयोजन केलं जाणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी काल ही घोषणा केली. तालीम, प्राथमिक आणि अंतिम फेरी अशा तीन फेऱ्यांमध्ये ही स्पर्धा होईल. अंतिम फेरीतल्या विजेत्या एकांकिकांना अनुक्रमे एक लाख पंच्याहत्तर हजार आणि पन्नास हजार रुपयांची पारितोषिकं दिली जाणार आहेत. यासह वैयक्तिक पारितोषिकंही दिली जातील. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये छत्तीस केंद्रांवर ही तालीम फेरी पार पडेल. स्पर्धेचं नियोजन सांस्कृतिक कार्य संचालनालय करणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री तालुक्यातल्या किनगाव इथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. मोदी सरकार देशात संविधानाचा सन्मान करत योग्य दिशेनं काम करत आहे असं आठवले यावेळी म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची कास धरून फुलंब्री तालुक्यात सामाजिक समता आणि न्याय प्रस्थापित करत असल्याचंही आठवले यांनी यावेळी सांगितलं. जगातल्या सर्वात भव्य धार्मिक सांस्कृतिक सोहळ्याला अर्थात महाकुंभमेळ्याला प्रयागराज इथे सुरुवात झाली. यानिमित्त कुंभमेळ्याशी संबंधित विविध पैलूंचा आणि रोचक घडामोडींचा आढावा आम्ही आपल्यासाठी घेऊन येतोय. प्रयागराज कुंभमेळ्यात आज तिसऱ्या दिवशी भाविक स्नान करतात. काल मकर संक्रांतीनिमित्त साडेतीन कोटींहून अधिक भाविकांनी अमृत स्नान केलं. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर साधू संतांचे जथ्थे ढोल आणि नगाऱ्यांच्या वादनासह हत्ती घोड्यांवर स्वार होऊन अमृत स्नानासाठी त्रिवेणीच्या दिशेनं रवाना झाले. सनातन धर्माच्या तेरा आखाड्यांच्या महामंडलेश्वरांनी आणि साधूंनी काल त्रिवेणी संगमात पवित्र स्नानाचा योग साधला. उत्तर प्रदेश सरकारतर्फे यावेळी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली.
राऊरकेला इथे सुरू असलेल्या हॉकी इंडिया लीग स्पर्धेत पुरुषांच्या गटात आज यू पी रुद्रास आणि बंगाल टायगर्स यांच्यात लढत होणार आहे. काल झालेल्या सामन्यात टीम गोनासिका संघानं J S W Surma hockey club संघावर दोन एक असा विजय मिळवला. दरम्यान महिलांच्या गटात आज ओदिशा वॉरियर्स आणि J S W hockey club या संघांमध्ये लढत होणार आहे. काल झालेल्या सामन्यात बंगाल टायगर्सनं दिल्ली एस जी पायपर्सचा एक शून्य अशा गोल फरकानं पराभव केला. नवी दिल्लीत इंदिरा गांधी इंटरनॅशनल स्टेडियमवर सुरू असलेल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या गटात काल झालेल्या सामन्यात भारतानं ब्राझीलवर चौसष्ट चौतीस असा पराभव केला. तर महिलांच्या गटात काल झालेल्या सामन्यात भारतीय महिला संघानं ऐतिहासिक विजय मिळवला. दक्षिण कोरियासोबत झालेल्या सलामीच्या लढतीत भारतानं दक्षिण कोरियाचा एकशे पंच्याहत्तर अठरा इतक्या मोठ्या गुणफरकानं पराभव केला. महिलांच्या भारत आणि आयर्लंड संघात सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट कसोटी मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना आज होणार आहे. गुजरातमध्ये राजकोट इथल्या निरंजन शहा स्टेडियमवर हा सामना सकाळी अकरा वाजता सुरू होईल. या मालिकेत भारतानं दोन शून्यनं आघाडी घेतली आहे. हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ तर मराठवाडा आणि विदर्भात लक्षणीय वाढ झाली. उर्वरित राज्यामध्ये तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात आज मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. कोकण आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहील. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवा कोरा ओ टी टी मंच प्रसारभारतीनं खास आपल्यासाठी आणलाय.
वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर क्यू आर कोड स्कॅन करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्याच्या दौऱ्यावर येणार. नौदलाच्या दोन युद्धनौका आणि पाणबुडीचं करणार राष्ट्रार्पण. नवी मुंबईत इस्कॉन मंदिराचं करणार उद्घाटन. युद्धनौका आणि पाणबुडीचा समावेश संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल ठरणार, पंतप्रधानांचा विश्वास.
सत्याहत्तराव्या लष्कर दिनानिमित्त मुख्य संचलन आज पुण्यामध्ये. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत गौरव गाथा कार्यक्रमाचंही आयोजन. पाकव्याप्त काश्मीर जम्मू काश्मीरचा अविभाज्य भाग या भूमीचा दहशतवादासाठी होणारा वापर पाकिस्ताननं त्वरित थांबवावा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा इशारा. देशातल्या हळद उत्पादनाला जागतिक स्थान मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय हळद बोर्डाचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती आलोक आराधे यांची नियुक्ती. विद्यमान न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांना दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून जबाबदारी. मस्साजोगचे सरपंच वा संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडवर मकोका दाखल. कारवाई संदर्भात आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार. राज्यातल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी यंदापासून प्रथमच राज्य सरकारतर्फे राज्यस्तरीय महाविद्यालयीन मराठी एकांकिका स्पर्धांचं आयोजन. नवी दिल्लीत सुरू असलेल्या पहिल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेत महिला संघाच्या सलामीच्या लढतीत भारताची दक्षिण कोरियावर तर पुरुष संघाची ब्राझीलवर मात. आणि महिलांच्या भारत आणि आयर्लंड संघात सुरू असलेल्या एकदिवसीय कसोटी मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना आज राजकोट इथे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
आमची ही. आजच्या भागात भेटूया समृद्धी पोरे आणि संजय पोरे यांना.
मला पूर्ण हंड्रेड पर्सेंट विश्वास होता हिच्यावर. म्हटलं ही जे करेल ते उत्तमच करेल. आणि आतापर्यंत जेवढे मी ज्यावेळेस पाहिले.